मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, NAGARSANGHARSH NEWS मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उत्सल. शासन आपल्या दारी उपक्रमातून विखे पिता पुत्रांचा सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळाला असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी केले आहे. सारोळा कासार येथे मंडलस्तरीय तीन दिवसीय शिबिराच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या संकल्पनेतून शासन आपल्या दारी हा उपक्रम संपूर्ण राज्यात सुरू करण्यात आला आहे. नगर जिल्ह्यात युवा खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या पुढाकारातून हा उपक्रम केवळ फोटोपुरता मर्यादित न राहता ग्रामीण भागातील सर्वसामान्य व्यक्तींचे महसूल विभागाशी निगडीत असलेले प्रश्न सोडवण्यासाठी होत आहे. या उपक्रमातून विखे पिता पुत्रांनी ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा देण्याचे काम केले असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री व जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी केले आहे. महसूल विभागाच्या वतीने खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या पुढाकारातून नगर तालुक्यातील सारोळा कासार येथे शासन आपल्या दारी कार्यक्रमाअंतर्गत चास मंडळातील सर्व गावासाठी रविवार दिनांक अठ्ठावीस ते तीस मे पर्यंत तीन दिवस विविध योजनेचे शिबिर आयोजित केले आहे. याचे उद्घाटन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते गावातील रामनगरी सभागृहात करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमास प्रांत अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय शिंदे, प्रशिक्षणार्थी तहसीलदार पद्माकर गायकवाड, निवासी नायब तहसीलदार अभिजित पारवरकर, पंचायत समितीचे माजी सभापती अशोक झरेकर, बाजार समितीचे संचालक संजय गिरवले, भाऊसाहेब भोर, राजू आंबेकर, सुरेश सुंबे, रेवनाथ चोपे, रवींद्र कडूस, संजय धामणे, संजय काळे यांच्यासह विविध गावचे सरपंच, पदाधिकारी उपस्थित होते. राज्यात भाजप व शिवसेनेचे सरकार आल्यापासून शासन गतिमान झाले आहे. गेल्या नऊ दहा महिन्यात अनेक प्रश्न मार्गी लागले आहेत. केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी घेत असलेल्या कल्याणकारी निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी राज्यात होत आहे. केंद्र व राज्य सरकारच्या सर्वसामान्य नागरिकांसाठी असलेल्या योजना राबवण्यात नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ देशात अग्रेसर आहे. खासदार सुजय विखे यांनी वयोश्री योजनेत मतदारसंघातील चाळीस हजार पेक्षा जास्त नागरिकांना लाभ मिळवून दिला आहे. सर्वसामान्यांची वैयक्तिक कामे केल्यास ते कायम आपल्या पाठीशी राहतात. त्यामुळे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी डॉक्टर सुजय विखे यांच्या कामाचा आदर्श घेऊन आपल्या भागात काम करावे असे आवाहन यावेळी शिवाजीराव कर्डिले यांनी केले.
आपल्याला सगळ्याला कल्पना आहे, सगळ्याला माहिती आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये दहा महिन्यापूर्वी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आपले नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये सरकार आलं, सत्ता आली. आणि दहा महिन्यापूर्वी आपण ज्या दिवशी सरकार आलं, सत्ता आली, तिने अनेक वेगवेगळ्या प्रकारचे शेतकरी असेल, शेतकरी त्या ठिकाणी मजूर असेल, गोरगरीब सर्व जनता असेल, उद्योगपती असतील, व्यापारी असतील, असे अनेक मोठमोठे निर्णय खरे वास्तविक पाहता घेण्याचं काम दहा महिन्याच्या कार्यकाळामध्ये केला.
परंतु महत्वाचा निर्णय गोरगरिबासाठी, सर्वसामान्यासाठी महत्वाचा जो काही निर्णय जो घेतलाय तो म्हणजे आपल्याला माहिती आहे का शासन आपल्या दारीचा आपल्याला माहिती आहे हा निर्णय घेण्याचं काम केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने मी आभार मानतो. त्याचं कारण आपल्याला माहिती आहे का हा शासनाचा आपल्या दारी जो काही आपला उपक्रम राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आणला, परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये हा घराघरापर्यंत आपल्याला माहिती आहे का हा लाभाचा फायदा व्हावा याच्यासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली हा जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो का वेगळा आगळा उपक्रम सुरू करण्याचं काम त्यांनी केलं. परंतु आपल्या दक्षिण भागाच्या खासदार सुजय विखे पाटलाच्या नेतृत्वाखाली हा शासनाचा उपक्रम जरी असेल तर त्यांनी स्वतः पुढाकार घेतला, सहभाग घेतला आणि मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य गोरगरिबाला याचा वेगवेगळ्या प्रकारचा लाभ मिळावा या हेतूने खरं वास्तविक आता हा प्रयत्न करण्याचं काम केलं. जे आता आपण पाहिलं का ज्या काही पॉम्पलेट आपण पाहिल्या त्या पॉम्पलेट आपल्याला माहिती का त्यामध्ये त्या ठिकाणी ज्या ज्या योजनेचा प्रत्येक लाभधारकाला जो काही लाभ घ्यायचा आहे, लाभ घेत असताना बऱ्याच वेळाला काही वेळाला आपल्याला माहिती का जो काही लाभधारक असतो त्याला तर संजय निराधारमध्ये आपल्याला माहिती का काय कागदपत्र लागतात, नवीन रेशन रेशन कार्डामध्ये काय कागदपत्र लागतात, विभक्त रेशन कार्डामध्ये काय कागदपत्र लागतात, दुबार रेशन कार्डामध्ये नेमकं आपल्याला काय कागदपत्र लागतात, श्रावण बाळ योजना असेल तर त्या ठिकाणी त्यालासाठी काय कागदपत्र लागतात, याची मात्र आपल्याला माहिती आहे का प्रत्येक लाभधारकाला काही कुठल्या प्रकारची त्याची कल्पना नसती, माहिती नसते. आणि मग बऱ्याच वेळेला आपण पाहतो का आपण शासनाच्या वतीने काही लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून जर काही काम केला जात होतं त्यावेळेला बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्या कॅम्पामध्ये आपल्याला लाभधारक सहभागी होण्याचं काम होत असतं. आणि मग कधी कधी आपल्याला माहिती का निराश होऊन मागे सुद्धा जाण्याचं काम करावं लागतं. मग आता हे होऊ नये म्हणून आपल्या दक्षिण भागाच्या खासदार साहेबांनी एक संकल्पना आणली का आता आपण स्वतः एक पॉम्पलेट तयार करू आणि ज्या ज्या योजनेचा ज्या ज्या लाभधारकाला त्याचा लाभ घ्यायचा आहे त्या लाभासाठी आपण नेमके कोणते कागदपत्र लागतात, कोणत्या कागदपत्राची आपल्याला पूर्तता करावं लागेल, याचं पॉम्पलेट छापून मला असं वाटतं की आपण प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पॉम्पलेट पोहोच करण्याचं काम आपण केलं. त्याचं एकच कारण होतं का परत आपल्याला माहिती आहे का लाभधारकाला चार चार चकरा मारण्याची कुठल्या प्रकारची गरज नको, म्हणून त्या पॉम्पलेटमध्ये पाहायचं का आता आपण संजय निराधारमध्ये बसतो का श्रावणबाळमध्ये बसतो का आपल्याला नवीन रेशन कार्ड घ्यायचं आणि मग ते कागदपत्र जर कदाचित तुम्हाला सांगतो का प्रत्यक्षात त्या त्या लाभधारकाने आणण्याचं जर काम केलं तर सोपं असतो त्या ठिकाणी मला वाटतं ते सोपं जातं. आणि मग ते गेल्यानंतर तुम्हाला सांगतो का त्या लाभधारकाच्या सगळे कागदपत्र पेपर आपल्याला माहिती आहे का आपण जमा करून घेऊ. आणि मग एकदा त्याचे पेपर जमा सगळे आपल्याकडे आले झाल्यानंतर परत आपल्याला माहिती आहे का जे जे आपल्याला आपल्याला नवीन कुपन वाटायचं असेल, विभक्त वाटायचे असेल, एखादी मुलगी लग्न होऊन आली असेल तिचं नाव नोंद करायचे असेल तर परत आपण त्याचा उपक्रम सुद्धा राबवण्याचं काम उद्याच्या काळामध्ये शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करू. हे केवळ एवढं मोठं काम कशामुळे होतं आणि कशामुळे घडतोय? आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलाला राज्याचे मुख्यमंत्री, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी महत्वाचं खातं जे काय दिलं असेल म्हणजे ते महसूल खातं, ते शेतकऱ्याच्या हिताचं खातं आपल्याला माहिती आहेच आहे. परंतु आता ह्या योजनेचा लाभ प्रत्येक गोरगरिबाला, सर्वसामान्य माणसाला मिळावा या हेतूने तुम्हाला सांगतो का ही खातं मिळण्याचं काम झालंय. मिळाले खातं मिळालं होतं, परंतु त्या खात्याचा मला स्वतः महसूल खात्याचा कुठल्या प्रकारचा उपयोग ना शेतकऱ्याला झाला ना आपल्याला माहिती का ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठल्याच प्रकारचा काही होऊ शकला नाही. परंतु राज्याच्या आपल्याला माहिती का जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी प्रयत्न केला तर जर राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी जर ही योजना आपल्याला शासन आपल्या दारी जर आणली असेल तर ती घराघरापर्यंत गेली पाहिजे, गोरगरिबाला त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये लाभ झाला पाहिजे. या हेतूने तुम्हाला सांगतो का हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी होतोय. आज आपण पाहतो का ही काही एका दिवसापुरता नाही, तर मला असं वाटतं आज, उद्या आणि परवा दिवशी तीन दिवस सलग आपल्याला माहिती आहे का हा कॅम्प चालू राहण्याचं काम होणार आहे. त्याचं कारण असं आहे की आपण एका दिवसात सुद्धा घेऊ शकलो असतो, परंतु काही वेळाला काही एखाद्याला शेतीचं काम असतं, एखादं घरगुती काम असतं, एखादं लग्न सराईचं काम असतं, छोटं मोठं काम असतं. मग जर कदाचित एका दिवसामध्ये जर कदाचित त्या लाभधारकाला येणं जर शक्य झालं नाही तर तो लाभधारक त्याच्यापासून वंचित राहू नये म्हणून त्याच्यासाठी आपण हा तीन दिवसाचा उपक्रम राबवण्याचं काम आपण करतोय. म्हणून आपल्याला सगळ्याला एकच विनंती करतो की आपण जरी कदाचित आले असतील, जे जे तुमच्या गावामध्ये राहिले असतील ते ते कार्यकर्त्यांनी तुम्हाला सांगतो की आपण आता त्या गावामध्ये सक्रिय होऊन त्या लोकांना त्याच्यातून आणून लाभ मिळवून देण्याचं काम शंभर टक्के आपण करण्याचं काम केलं पाहिजे. कारण आपल्या दक्षिण भागाच्या खासदार साहेबांनी आपण पाहिलं ओएसी योजना जी काय केंद्र सरकारची मोदी सरकारच्या नावाने एक ओएसी योजना म्हणून त्या ठिकाणी निर्माण झाली आणि ज्या ओएसी योजनेमध्ये कोणाला त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे का कानात कानाचं मशीन लागत असेल, कोणाला मानेचा पट्टा लागत असेल, कोणाला कमरेचा पट्टा लागत असेल, कोणाला त्या ठिकाणी जर कदाचित एखाद्या वेळेला डोळ्याने दिसत नसेल तर त्याच्या त्या ठिकाणी चेक करणं, तपासून घेणं हा उपक्रम देशासाठी होता. परंतु खासदार साहेबांनी पुढाकार घेतला आणि आपल्याला माहिती आहे का नगर जिल्ह्यामध्ये जवळजवळ चाळीस हजार लोकांना त्याचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये करण्याचं काम त्यांनी केलं. पुढाकार घेतला आणि आपली त्यामध्ये यंत्रणा लावून आपण यंत्रणेच्या माध्यमातून लोकांपर्यंत कसं जाता येईल, लोकांना कुठल्या प्रकारचा वंचित कसा राहणार नाही याचा प्रयत्न करण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे. आपण आता अनेक वर्षानुवर्षे पाहतो, राज्याचं सरकार, केंद्राचं सरकार अनेक मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय योजना आणण्याचं काम होत आहे, परंतु ती योजना फक्त कागदावर राहते, तो मात्र प्रत्यक्षात कुठल्याच प्रकारचा लाभ धारकाला लाभ होण्याचं काय काम होत नाही, त्याचा फायदा मिळत नाही. म्हणून हा उपक्रम राबवण्याच्या हेतूने राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला आणि हा निर्णय घेत असताना त्याच्या पाठीमागचा हेतू एकच आहे. आता हा लाभ घेत असताना बऱ्याच वेळेला आपण तहसील कार्यालयात चकरा मारतो, कुठं आपण तलाठ्याकडे चकरा मारतो, सर्कलकडे चकरा मारतो, त्या ठिकाणी ज्याच्याकडे त्या ठिकाणी टेबल असेल त्याच्याकडे चकरा मारतो, परंतु दहा दहा चकरा मारून आपण पाहतो की एक चक्कर जर आपल्या खेड्याच्या माणसाला जर नगर तहसीलदार चकरा मारायचं जर म्हणलं तर कमीत कमी मला असं वाटतं त्याला दोनशे रुपये खर्च येतोय आणि दहा चकरा मारून जर कदाचित त्याचा लाभ जर मिळाला नाही तो निराश होतो आणि मग त्याला असं वाटतं की मला लाभामध्ये मिळाला पाहिजे, त्याचा लाभ काय त्याला मिळत नाही. चकरा मारणं बंद व्हावा, प्रत्येक लाभदाराला जागेवर त्याची सुविधा उपलब्ध व्हावा आणि प्रत्येकाला शासनाच्या योजनेचा लाभ व्हावा या हेतूने तुम्हाला सांगतो का शासन आपल्या दारी आणण्याचं काम आपण केलं. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्याला एक विनंती करतो, कार्यकर्त्यांनी सक्रिय राहिलं पाहिजे. याचं कारण असं आहे का कार्यकर्ता जर सक्रिय राहिला कमीत कमी ह्या लोकांना जर कदाचित तुम्हाला सांगतो का याचा लाभ जर मिळून दिला तर ते प्रामाणिकपणे एकनिष्ठ तुमच्या पाठीमागे शंभर टक्के उभा राहण्याचं काम करतात. मग तुमची ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल किंवा असणारी जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, याच्यासाठी ह्या माणसाला, गरीब माणसाला जर शासनाच्या योजनेचा लाभ मिळवून दिला तर तो प्रामाणिक राहतो आणि आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मदत करण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होत असतं. ती आपण प्रत्येकाने भूमिका घेण्याचं काम प्रत्येक कार्यकर्त्यांनी करावा ही नम्र विनंती ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी करतोय. खासदार साहेब सुद्धा तुम्हाला सांगतो का ह्या उद्घाटनासाठी येणार होते, परंतु आपल्याला माहिती देशाच्या पंतप्रधानांनी आपल्याला माहिती का तुमचं लोकसभेचं जे काही न्याय मंदिर उभा केलंय, त्या आपल्याला लोकसभेचं जे काही मंदिराचा आज आपल्याला माहिती का आपल्या राज्य देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते तुम्हाला सांगतो का दिल्लीमध्ये उद्घाटन आहे आणि मग त्या उद्घाटनासाठी खासदार म्हणून त्यांना हजर राहणं त्यांचं कर्तव्य आहे, म्हणून ते काही येऊ शकले नाही. त्यांनी सांगितलं आता कर्डिले साहेब तुम्ही जाणे तुमच्याच हस्ते नारळ फोडा, तुमच्याच हस्ते त्या ठिकाणी जाहीर करा. म्हणून मला तुम्हाला सांगतो का त्या ठिकाणी या, या आम्ही दोन्ही बरोबर येत होतो, परंतु त्यांना आपल्याला माहिती का तिथं जाणं क्रमप्राप्त आहे, त्यामुळे ते काय येऊ शकले नाही. त्यांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
तहसीलदार संजय शिंदे यांनी या शिबिरात संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ, अपंग विधवा पेन्शन योजना, राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना, सेतू सुविधा, आधार नोंदणी, नवीन शिधापत्रिका, दुपार व विभक्त शिधापत्रिका, नाव कमी व समाविष्ट करणे, उत्पन्न दाखले व अनुषंगिक योजना राबवण्यात येणार असून योजनेचे फॉर्म भरून घेणे व पडताळणी करणे, लाभार्थी मंजूर करणे इत्यादी कामे एकाच छताखाली केली जातील. तसेच सदर कॅम्पसाठी तहसीलमधील अधिकारी, कर्मचारी, तलाठी, ग्रामसेवक, सेतू चालक, कोतवाल, आधार केंद्र चालक शिबिराच्या ठिकाणी उपस्थित आहेत, अशी माहिती तहसीलदार संजय शिंदे यांनी दिली.
पंचायत समितीचे सदस्य, विविध गाव मंडळातील सर्व सरपंच, चेअरमन, उपसरपंच, बाजार समितीचे सभापती या ठिकाणी या कार्यक्रमासाठी हजर झालेले आहेत. या सगळ्यांना मी आभार मानतो, धन्यवाद देतो की शासन आपल्या दारी या योजनेसाठी त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलेले आहे. दोन मिनिट फक्त सांगतो की शासनाच्या ज्या विविध योजना आहेत आणि त्याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजना आणि शिधापत्रिका, त्याच्यामध्ये नाव समाविष्ट करणे, नाव कमी करणे आणि नवीन शिधापत्रिका यासाठी हा कॅम्प आयोजित केलेला आहे. तीन दिवस हा कॅम्प चालणार. या कॅम्पमध्ये आपण जे लाभार्थी असतील, ज्यांना लाभ घ्यायचा असेल त्यांनी त्या टेबलवर जायचं आहे, आपला फॉर्म भरून द्यायचा आहे. फॉर्म भरून झाल्यानंतर तो आमच्याकडे आल्यानंतर आम्ही पुढच्या जो आपला एक माननीय खासदार साहेब सांगतील त्या दिवस पुन्हा एक कॅम्प घेऊन त्याच्यामध्ये आपण हे सर्व लाभ वाटप करणार आहोत. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण हा तीन दिवसाचा कॅम्प आपापल्या गावामध्ये गेल्यानंतर तेथील सर्व लाभार्थी असतील, गरजू व्यक्ती असतील त्यांना सांगायचं आहे. त्यांना जर येण्याची सोय नसेल तर आपण सरपंच किंवा तलाठी, ग्रामसेवक यांना विनंती राहील की त्यांनी त्या लाभार्थ्यांना या सर्व गावात घेऊन आणून तो लाभ त्यांना मिळवून द्यावा आणि तहसील कार्यालयात जे काही सहकार्य राहील ते सर्व आम्ही देण्यासाठी तत्पर आहोत. कोणालाही वंचित राहणार नाही लाभापासून याची मी आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो. माननीय खासदार साहेबांच्या संकल्पनेतून हा जो कॅम्प इथे आयोजित केलेला आहे, स्वतः दादा इथे येणार होते, परंतु आपल्या संसद इमारतीचं उद्घाटन असल्यामुळे त्यांना तिथं जाणं आवश्यक होतं. तरी तिथून त्यांनी त्यांचं लक्ष पूर्ण या कार्यक्रमाकडे आहे. त्यांनी वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत की कोणीही लाभार्थी या लाभापासून वंचित राहणार नाही, यासाठी शासन आपल्या दारी ही जी योजना संकल्पना माननीय पालकमंत्री महोदयांनी जिल्ह्यामध्ये राबवण्यासाठी जे आदेशित केलेले आहे त्यानुसार या ठिकाणी हा कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्प कॅम्पमध्ये आपण सर्वांनी लाभ घ्यावा. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य यांनी हा हॉल पण उपलब्ध करून दिला, बसण्याची व्यवस्था करून दिली, त्यांचे आभार. आणि आपण या लाभासाठी जे काही आपले आयोजक असतील ते काही सूचना देतील, त्यानंतर आपण टेबलवर जाऊन आपले सर्व फॉर्म भरून घ्यायचे आहे.
शासनाच्या दारात आपल्याला प्रत्येक वेळेस काही ना काही कामासाठी जावं लागतं आणि खूप अडचणी येतात. म्हणजे एक कुपन जरी काढायचं म्हणलं तर दोन अडीच महिने सारख्या चक्रा मारून ते काम करावं लागतं. पण दादांनी आणि साहेबांनी सर्वसामान्य लोकांचा विचार करून आज आपल्या गावामध्ये चार सर्कलमध्ये सारोळा कासार या गावामध्ये तेरा गावचा मिळून हा कॅम्प इथं उपस्थित करून दिला. सर्वसामान्यांचा विचार करून हा त्यांनी प्रश्न सोडवला. खरंच मी सर्व गावच्या वतीने तसंच बाकीच्या गावच्या वतीनेही त्यांचे आभार मानते. असा विचार करणे खरंच जे आपल्या हिताचे साहेबांना मी सांगू इच्छिते, खरंच खूप प्रेम आहे तुमच्यावर लोकांचं. असेच काम ह्या तीन दिवसानंतर कॅम्प झाल्यावर कुठलीही अडचण येणार नाही. काय होतं, तीन दिवसामध्ये पूर्ण सगळ्या गावचे कामं पूर्ण होतील असं नाही, पण यापुढीलही काळात राहिलेल्या लोकांचे कामं आमचे असेच वेळेवर व्हावेत आणि ते होणार आहेत अशी मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने बाकीच्या गावकऱ्यांच्या गावकऱ्यांच्या वतीनेही खात्री देते. कारण शासन आपल्या दारात आले म्हटल्यावर आपणही वेळात वेळ काढून तीन दिवस आपले सगळे कामं सोडून सर्व गावातील लोकांनी बाजू आजूबाजूचे जे बारा गावातील लोक आहेत, जे सरपंच आहेत, त्यांनी आपल्या गावामध्ये वेळ देऊन, त्याच्यात महत्वाचं म्हणजे सरपंचांनी जर ध्यान दिलं आणि प्रत्येक गावातील सरपंचांनी आपल्या गावातील जे वयोवृद्ध लोक असतील, जे ज्येष्ठ मंडळी असतील, काय होतं ज्येष्ठ मंडळींना लवकर कळत नाही आणि घरच्यांना वेळ नसतो लक्ष द्यायला मुलांना, तर आपण जर स्वतः सरपंचांनी जर लक्ष दिलं आणि तीन दिवसामध्ये जास्तीत जास्त लोकांना ह्या कॅम्पचा, ह्या शिबिराचा कसा फायदा होईल एवढं जर लक्षात आणलं तर मला वाटतं भरपूर कामं ह्या तीन दिवसामध्ये होतील आणि इथून पुढे कोणतीही अडचण येणार नाही असं मला वाटतं. तसंच मी साहेबांचे आणि दादांचे आभार मानते, त्यांनी आमचा विचार करून हा कॅम्प इथं भरवला आणि त्यांना धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रास्ताविक सरपंच आरती कडूस यांनी केले तर आभार माजी उपसरपंच जयप्रकाश पाटील यांनी मानले. सूत्रसंचालन शहाजहान तांबोळी यांनी केले. या शिबिरास नायब तहसीलदार अभिजित वांडेकर, नायब तहसीलदार संजय गांधी योजना विक्रम पवार, प्रशिक्षणार्थी नायब तहसीलदार हेमंत ढोकले, चास मंडल अधिकारी रुपाली टेमक, तलाठी प्रियंका भोके, राहुल कोळेकर, शिवम भालेराव, प्रमोद गायकवाड, हर्षद करपे, सचिन शिंदे, महसूल अव्वल कारकून अमोल पन, पुरवठा निरीक्षक शिवराज पवार, संतोष इंगळे, श्री सदा फुले, श्रीमती सामलेटी आदी अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होता. हे शिबिर तीन दिवस सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेस सुरू राहणार आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.